लोक काय म्हणतात, आपण लोकांना तिकडे विकासाच्या बाबतीत खूप आमचा तो विभाग आहे तो खूप खूप म्हणजे विकास झालाच नाही आहे. त्याच्यावरती लोकांचं मतपरिवर्तन झालेली आहे ऑलरेडी. लोक उत्तम लोके म्हणून उमेदवार म्हणून दिलेल्या खूप आनंदी आहेत आमच्या समाजामध्ये, विभागामध्ये. आणि नक्कीच आपण यामध्ये आवाज उठवून विकासावरती भयमुक्त ज्या गोष्टी आहेत, म्हणजे दडपशाही करणं, दांडगाशाही करणं, या गोष्टी आहेत. आधी पाहिलं त्याच्या समोर आपण नवी फॉर्म मिळाला नाही, ही परिस्थिती आहे समोरच्या व्यक्तीची. कुठे उभं राहायचं, हरकुळ की नाटळ, नाटळ की हरकुळ, हे म्हणजे बेडू घोड्यावर चालू आहे. त्याच्यावरती बघूया आता काय होतं. जनता माझ्याबरोबर आहे, 100% जनता माझ्या पाठीशी आहे आणि येणाऱ्या 5 तारीखला ते दाखवून देतील.
कुठल्या मुद्द्यांवर जनता तुमच्या सोबत असेल असं तुम्हाला वाटतं?
माझा एक मुद्दा म्हणजे पहिला विकास, नंतर जे दडपशाही दांडगाशाही चालू आहे तो दुसरा मुद्दा, आणि बाकीचं पुढे बोलूच आपण. अजून खूप सारे मुद्दे आहेत. येणाऱ्या काळात आपण पुढे तुमचं जे प्रतिक्रिया असतील ते आपल्याला समजतील आपल्याला. आमच्या
आपण दडपशाहीचा आरोप करताय, नेमका कोणावरती आहे?
जग जाहीर आहे जिल्ह्यात, सांगायची गरज नाही. तुम्ही पोलीस स्टेशन असतील, कोर्ट असतील, सगळं कोर्ट सगळं जाहीर आहे. मला स्पष्टीकरण द्यायची गरज नाही त्या विषयावरती. आपण पुढे येणार काळात तुम्हाला मी सगळं पुराव्याविषयी दाखवतो.
आपल्या विरोधी अधिकृत उमेदवार त्यांनी तुमच्यावर दाखल केलं आहे, एक तगडं आव्हान तुमच्यासमोर असणार आहे, कसं पाहिजे याकडे?
त्यांना नक्कीच माझ्याकडून शुभेच्छा असतील, पण लोकांच्या शुभेच्छा नसतील. तेवढं
विजय कसा असेल, काय वाटतं, विश्वास वाटतो?
गुलाल आमचा असेल, पण जनताने ठरवलं, ऑलरेडी मला ठरवलेलं आहे उत्तम लोकांना निवडून द्यायचं.
असं म्हटलं जातं आहे की
आता त्यांचं इथे बॅनर का लागले होते, गोट्या गेला कपाळात काय काय लागलेलं होतं, आम्ही कोणी बघितलं, तुम्ही पाहिलं आहे, सर्व जगजाहीर झालेलं आहे. इकडे बसच बोलवले आमचे 400 600 मताने आघाडी घेऊ, आता 1700 आघाडी घेऊ. काय झालं, जनतेने करून दाखवलं. पैसा वारू पेरून किंवा दडपशाही करून निवडणुका जिंकता येत नाहीत. लोकांमध्ये पोचलं पाहिजे. गावात जाऊन फक्त मिटिंग लावणं आणि एवढ्या लोकांचे पक्षप्रवेश करून न्यूजवर दाखवणं की मी पक्षप्रवेश करतोय, संघटना बांधणी करतो, अशी बांधणी होत नसते. लोक बरोबर चांगल्या वैचारिक माणसाला मतदान करतात.
काय रणनीती असेल तुमची?
कसे असेल, आम्ही पूर्ण फोकस आमच्या विभागाच्या विकासावर देणार आहोत. आणि जे एवढे वर्षात जे प्रलंबित धरण आहे नरडवे धरण, त्याच्यावरती आवाज उठवणार, त्याचे भूसंपादनाचे विषय आहेत पेंडिंग कित्येक वर्षापासून, त्याच्यावर हा आवाज उठवणार आहोत. असे आमच्या विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही काम करणार आहोत. दडपशाही आणि विकासात्मक मुद्दे झाले आहेत, तुम्हालाही माहिती आहे.
विकासाचे.
2000 आंदोलन 2021 मध्ये केल्यानंतर त्याच्यानंतर मग कोणतरी एक आता इथे मोठा माणूस, म्हणजे एक छोटा एक माणूस आला, मुलगा आलाय आणि तो आंदोलन करतोय. याचा आता माझा काहीतरी इथे पायाखालची वाळू हलणार आहे, मग विकास करायचा आहे, मग नारळ फोडायचे, मग कसे काय नारळ फोडते तुम्हालाही माहिती सांगायची. बघा, सगळं जनतेला माहिती आहे तिकडच्या. उत्तम लोके आल्यानंतर तिथे विकास झालेला आहे. आता त्याच्या खत्तर विरोध म्हणजे पहिलं कसं होतं, मी सांगेन ते बोलायचं, आयत्या वेळात नागोबा, लोकांना काय माहिती, एकच माणूस होता, चला गोट्या सावंत, आता नाव घेतो मी, जाऊ दे, काय बोलतो बघूया नंतर प्रेसवरती. पण कसं आहे, आपण जी गोष्ट करतोय ती लोकांपर्यंत पोचली पाहिजे. जो माणूस काम पोचलो ना त्याला पैसे वाटायची गरज लागत नाही. माझा खुलं आव्हान आहे गोट्या सावंतला, मी माझ्या घरात बसून राहतो, त्याने आपल्या घरात बसून राहायचं, त्याने पैसे न वाटता ही निवडणूक जिंकून दाखवायची. ओपन चॅलेंज आहे माझं, ओपन चॅलेंज आव्हान करतो. मी प्रचार करणार नाही, गोट्या सावंतने पण प्रचार करायचा नाही समोरच्या पक्षात. मी कोण, जनता कोणाला बहुमत करते हे त्या आपल्या मतपेटीत दिसून येईल तुम्हाला.